नमस्कार मित्रांनो. शरद पवारांची गुगली, ठाकरेंची दांडी उडली. काल जो प्रकार राजधानी नवी दिल्ली इथे झाला त्यात बहुधा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना संदेश देण्याचा हेतू असावा, पण देवेंद्र फडणवीसांवर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. उलटा आपलाच मित्रपक्ष असलेल्या उबाठा सेनेची जी काही जळली त्याची दुर्गंधी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. आज सकाळी 10 वाजता संजय राऊतांनी ती दुर्गंधी महाराष्ट्रभर पसरवली. मुद्दा होता नवी दिल्ली येथे 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार. शरद पवारांचं साहित्यातलं योगदान काय? त्यांनी अर्थात पुस्तकं लिहिली आहेत, लोक माझे सांगाती वगैरे, एक इंग्लिशही पुस्तक लिहिलं आहे शेतीबद्दलचं, पण त्याला साहित्य असं म्हणता येणार नाही. या साहित्य संमेलनात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना तेव्हा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देण्यात आला. आता महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार याआधी कोणाकोणाला दिलाय, कोणी दिलाय याच्याबद्दल गुगलवर सर्च केलं तर काहीही माहिती मिळत नाही. पण ठीक आहे, साहित्य संमेलनात कुठला पुरस्कार कोणाला द्यायचा, कशासाठी द्यायचा, हे ज्याचं त्याचं साहित्य संमेलनातल्या लोकांचं. आणि या साहित्य संमेलनाला पुन्हा महाराष्ट्र सरकारने प्रायोजकत्व दिलेलं आहे. पण या साहित्यिक म्हणजे कोण कोण साहित्यिक उपस्थित होते यावेळेला मंचावर, कारण साहित्य संमेलन आहे तर मंचावर पुरस्कार देताना साहित्यिक उपस्थित असणं आवश्यक आहे. तर या साहित्यिकांची नावं होती ABP न्यूजचे संपादक राजीव खांडेकर साहित्यिक, माजी खासदार राहुल शेवाळे हेही साहित्यिक, खासदार नरेश म्हस्के, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सरहद संस्थेचे अध्यक्ष संजय नहार हे सगळ्यात मोठे साहित्यिक, साहित्यिक सदानंद मोरे, म्हणजे सदानंद मोरे हे त्यातले बहुधा एकमेव साहित्यिक असावेत. बाकीच्यांचं साहित्य अर्थात त्यांनी रचलेलं आहे पण ते राजकीय साहित्य आहे मुख्यतः. उपसभापती विधान परिषदेच्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे, शिंदिया काय म्हणून, आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वे सर्व असलेले शरद पवार, या सगळ्या साहित्यिकांच्या उपस्थित एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देण्यात आला.
आता या पुरस्काराचा घाट या पार्श्वभूमीवर घातला गेला की बातम्यांमध्ये, आणि मी काल याच्यावर व्हिडिओ केला होता, पण आता ही गोष्ट अधिक स्पष्ट झालेली आहे. जी चर्चा आहे की बहुधा महायुतीत काहीतरी बिनसलं आहे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार जास्त एकत्र दिसतात, एकनाथ शिंदे कमी उपस्थित असतात. आजही ते एक मंत्रिमंडळात म्हणजे एक त्याची बैठक होती मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्याला न जाता मलंगगडावर गेले आणि त्यामुळे ते नाराज आहेत. आणि त्यामुळे अशा परिस्थितीत शरद पवार गुगली टाकणं हे त्यांच्या आत्तापर्यंतच्या गुगली टाकण्याच्या करिअरला साजेसं आहे आणि त्यामुळे बहुधा ही गुगली टाकण्यात आली होती. हे संजय राऊत म्हणतात ह्याच्यात 100% तथ्य आहे. यात साहित्य संमेलन कमी आणि राजकीय एक व्यासपीठावर राजकीय लोकांकडनं पाठीवर थाप मारून घेणं किंवा त्यांना त्याच्यात बोलवून कृतकृत्य झाल्यासारखं दाखवणं हा प्रकार जास्ती आहे. पण त्याचा हेतू तुमची जळणं, तुमची जळवणं हा हेतू नव्हता, त्याचा हेतू वेगळा होता. पण उबाठा सेनेच्या बुडाला का आग लागली ते मला काही कळत नाहीये. आता याच्या मागे जी थेअरी सांगण्यात येते, म्हणजे हे जे सगळे चहा बिस्किट पत्रकार आहेत त्यांनी हे असं पसरवलंय की भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाला एकनाथ शिंदेंनाच महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचं होतं, कारण त्यांना मुख्यमंत्री केलं तर दिल्लीत बसून महाराष्ट्राची सत्ता राबवता येते. कोणाला? अमित शहांना किंवा नरेंद्र मोदींना थेट. हे सांगतं कोण? इथले चहा बिस्किट पत्रकार. पण महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत फासे असे काही पडले, त्याच्यामध्ये लोकांनी केलेलं मतदान, त्याच्या पडद्यामागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मेहनत, तिन्ही पक्षातला एकोपा, जे काही कारण असेल ते, त्याच्यामुळे भाजपाला एवढं यश मिळालं की अगदी केंद्रीय नेतृत्वालाही इच्छा असून, त्यांची इच्छा होती की देवेंद्र फडणवीसांना दिल्लीत आणायचं आणि दिल्लीत त्यांचा एका प्रकारे त्यांना कुठलं तरी केंद्रीय मंत्रिपद देऊन त्यांचं राजकीय चरित्र संपवून टाकायचं, असं कट कारस्थान भाजपाचंच दिल्लीतलं नेतृत्व करत होतं असं इथल्या पत्रकारांना वाटतं. आणि त्यामुळे तो डाव अयशस्वी झाला आणि देवेंद्र फडणवीस एकदा सत्तेवर बसले की ते कोणाचं ऐकणार नाहीत, ते कोणाला जुमानणार नाहीत. त्यांना रोखणं किंवा त्यांना कंट्रोल करणं भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वालाही जमणार नाही. म्हणून मग भाजपाचं केंद्रीय नेतृत्व भाजपाच्याच दुसऱ्या एखाद्या नेत्याला मोठं करायचं, म्हणजे हे मी समजू शकतो, राजकारणात शहा कटशाचं राजकारण असतं आणि त्यामुळे काँग्रेसच्या तर हे कायम असायचं की एक प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री आणि एक प्रभारी यांच्यातलं जे राजकारण असायचं ते समजू शकतो. पण भाजपात असं कोणीच नसल्यामुळे भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने एकनाथ शिंदेंची मदत घेतली, त्यांना आपला पाठिंबा, त्यांना आपले आशीर्वाद दिले. आणि त्यामुळे जे काही हे चालू आहे दिल्लीतलं जे काही सत्कार करणं वगैरे वगैरे वगैरे, हे देवेंद्र फडणवीसांचं खच्चीकरण करण्याचा किंवा एक असा संदेश देण्याचा की बघा अजूनही आम्ही एकनाथ शिंदेंच्या पाठी उभे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न होता. आणि त्याच्यासाठी शरद पवार जे अशा वेळेला त्यांच्याही गुगली टाकायची इच्छा अनावर होते आणि त्याच्यातनं ते जे सगळ्यांना संभ्रमित अवस्थेत ठेवतात, काँग्रेसलाही संभ्रमित अवस्थेत ठेवतात की तुमच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीला आता कोणी विचारत नाहीये, तुम्ही जर असंच चालत राहिलात तर मी भाजपाच्या जवळ किंवा महायुती जवळ जाऊ शकतो. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनाही त्याच्यातनं संदेश दिला जातो की बघा तुम्ही जरी मुख्यमंत्री असलात आणि तुमच्याकडे जबरदस्त बहुमत असलं तरी तुमच्या महायुतीच्या वाड्याला तडे गेलेले आहेत आणि त्या तड्यांमध्ये मी मोरचूट टाकून तो वाडा जमीनदोस्त करू शकतो. पण प्रत्यक्षात मात्र जे झालं ते अनाकलनीय. खरं ते अनाकलनीय नव्हतं, हे आत्तापर्यंतच्या इतिहासाला साजेस होतं. आणि त्यामुळे ज्या प्रकारची जळजळीत प्रतिक्रिया उबाठा सेनेकडनं आली, संजय राऊतांकडनं आली, आपले गुरु, आपले मार्गदर्शक, आपले सर्वेसर्वा असलेल्या शरद पवारांनाच संजय राऊतांनी आज सकाळच्या पत्रकार परिषदेत खरी खोटी सुनावली. कारण एकनाथ शिंदेंचं झालेलं कौतुक त्याचं देवेंद्र फडणवीसांना काही देणं घेणं नाही आहे आणि काही त्याचं काही म्हणजे त्यांना आनंदच आहे उलट की आपल्या सहकार्याला दिल्लीमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार वगैरे देण्यात आला. पण त्यामुळे उबाठा सेनेचा एवढा जळफळाट झाला, कारण जळफळाट हा त्या पक्षाचा जो काही शिल्लक राहिलेला आहे त्याचा DNA असल्यामुळे त्या जळफळाटामुळेच आज उबाठा सेनेची अशी अवस्था झालेली आहे. आणि त्याच्यामुळे ज्या एकनाथ शिंदेंनी आपला पक्ष फोडला, आपलं चिन्ह चोरलं, आपले आमदार चोरले आणि आता जे काही उरलेले आहेत राजन साळवी वगैरे त्यांनाही घेऊन जात आहेत. म्हणजे आपल्या पक्षात बहुतेक फक्त पिता पुत्र आणि संजय राऊत एवढेच उरतील आणि कदाचित सुषमा अक्का एवढेच उरतील अशी भीती वाटायला लागली. आणि अशा एकनाथ शिंदेंचा सत्कार शरद पवार करतात आणि एकनाथ शिंदे सांगतात की तुम्ही सगळ्यांना गुगली टाकता पण माझ्या बाबतीत मात्र असं केलेलं नाहीये. त्याच्यामुळे जो जळफळाट होणं आहे तो स्वाभाविक आहे, पण राजकारणात अनेकदा बर्नॉल लावायचं असतं आणि विसरून जायचं असतं. आपली जी जळजळ झालेली आहे ती माध्यमांसमोर आणि सगळ्यांसमोर मांडल्यामुळे स्वतःची शोभा होते, दुसरं काही होत नाही.
आणि ती जळजळ बाहेर आल्यामुळे आता मला असं वाटतं की काँग्रेसलाही त्याच्याबद्दल प्रतिक्रिया द्यावी लागेल. आत्ता काँग्रेसची पण ही अवस्था आहे. दिल्लीत जो सपाटून मार खाल्ला, पहिले त्यांनी आनंद व्यक्त केला की आम्ही अरविंद केजरीवालांना जिंकून दिलं नाही, पण त्याचा परिणाम असा झाला की या इंडी आघाडीच्याच भवितव्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झाले की राहुल गांधी जे काही करतात त्याच्यातनं नेतृत्वाचा त्याचा इंडी आघाडीला फायदा होत नसेल आणि भाजपाला हरवणं आणखीन कठीण होत असेल तर कदाचित काँग्रेसला वगळूनच इंडी आघाडी करावी लागेल वगैरे वगैरे असे सगळे चर्चा सुरू झाली. आणि अशाच शरद पवारांनी ही गोष्ट केल्यामुळे आता त्याच्यात काँग्रेसलाही उतरावं लागेल. कारण आज तुम्ही संजय राऊतांची जर ती प्रतिक्रिया बघितली असेल तर त्याच्यात त्यांनी साहित्य संमेलन कसं असावं याच्यासाठी विठ्ठलराव गाडगीळ, राजीव गांधी वगैरे यांची उदाहरणं दिलेली आहेत. म्हणजे त्याच्यात संजय राऊतांनी भलामण कोणाची केलेली आहे, ती ती काँग्रेसची केलेली आहे. आणि असं जर असेल तर जो प्रश्न शिवसेनेच्या नेत्यांनी संजय राऊतांना विचारला त्याचं उत्तर देणं आवश्यक आहे की जर तुम्हाला शरद पवारांनी हे केलेलं पटत नसेल तर तुम्ही महाविकास आघाडीत कशाला राहता? महाविकास आघाडी सोडून बाहेर पडा. तुम्ही काँग्रेसबरोबर घरोबा करू शकता, नाहीतरी तुम्हाला खूप प्रेम आहेच आहे राहुल गांधींच्या खांद्यावर खांदा, खांद्यावर हात टाकून चालायचं. आणि तर त्यामुळे आणि तसंही राष्ट्रवादीची ताकद किती उरली महाराष्ट्रात? शरद पवार गटाची ताकद खूप कमी आहे. त्याच्यातले 8-10 जण जे काय उरलेत, 8-9 जण आहेत, त्याच्यातले लोक अजितदादांबरोबर कधी जाऊ शकतात. पण या निमित्ताने जे हसं झालेलं आहे महाराष्ट्रात, म्हणजे याच्या मागची ज्याला काय म्हणतात कॉन्स्पिरसी थेअरी, जसं मुस्लिम जगात असे कॉन्स्पिरसी थेअरी भरपूर असतात. प्रत्येक गोष्ट अमेरिकेनेच घडवून आणली किंवा अमेरिकेतल्या ज्यू लोकांनी किंवा इस्रायलनी घडवून आणली, 9/11 त्यांनीच घडवून आणलं, हे त्यांनीच घडवून आणलं. कारण असं काहीतरी केलं की मग स्वतःचं अपयश त्याच्याबद्दल कोणी बोलू शकत नाही. तर त्यामुळे अशा प्रकारच्या कॉन्स्पिरसी थेअरीज भाजपाबद्दल, शिवसेनेबद्दल, त्यांच्यातल्या संबंधांबद्दल, एकनाथ शिंदे फडणवीसांच्या संबंधांबद्दल त्या गेले 4-5 दिवस आणि मग त्याची उजळणी करण्यात आलेली आहे की काय काय झालं आत्तापर्यंत गेल्या 8 दिवसात, तर जे काही असेल ते. पण त्या त्या फटींमध्ये, त्या भेगांमध्ये मोरचूट टाकून भगदाड निर्माण करण्याचा जो प्रयत्न कदाचित शरद पवारांनी करून बघितला असेल, त्यामुळे महाविकास आघाडीच्या भग्न धर्मशाळेतच भगदाड पडलेलं आहे. आणि आता ते भगदाड बुजवायचं का ही उद्ध्वस्त धर्मशाळा पूर्ण सपाट करून टाकायची, याचा निर्णय आता महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांना, काँग्रेसच्या, शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या 3 पक्षांच्या मोठ्या नेत्यांना घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.